मला काय बोलून आमचं आता हा मारे त्यांचे त्यांच्या नाही सात मारे त्यांचे काय नाव आहेत काय नाग लागली त्यांचे त्यांच्या इंडिया

त्यांच्या समोर ठेऊन हो, मला प्राणसाहेबांनी मोजायला सांगितलंय जे शेतकरी तयार आहेत त्यांचं मोजायला आलो प्राणसाहेबांनी आम्हाला सांगले दोन दिवस थांबा दोन दिवस आता आमच्याकडे कायम काय बंद करतोय आलेले शेतकरी जे शेतकरी मोजायला तयार जाईल त्यांचा मोजा आम्ही तुम्हाला मार्स कुणी सांगतोय

तुमचा काय संबंध ज्या शेतकऱ्यांचं मोजलंय त्यांचं मोजलेलं आहे एवढा ऐका ना मला एक सांगा तुम्ही जे म्हणताय ना गाव सगळा विरोध करताय काय करताय इथं जर लोक जर आले आमच्याकडे मोजा म्हणून आमचं